नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. तो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे, त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजार रुपयांची तेजी. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजार रुपयांची तेजी. पण सामान्य कांदा उत्पादक जो कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येऊ शकते एक हजारची तेजी. आणि ही तेजी आल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात या तेजीत कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही तेजी आल्यानंतर आपण कांदा नोव्हेंबर महिन्यात विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे, कशात होऊ शकतो आपला जास्तीत जास्त फायदा, याही प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचं आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या सर्वांना एकच विनंती की हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजार रुपयांची तेजी. पण नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या दरात एक हजारची तेजी येणार आणि ही तेजी आल्यानंतर कांदा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व त्या परिस्थितीत आपण कांदा विकायचा की ठेवायचा. चला सर्व प्रश्नांची देतो आता अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे तर ही कांद्याची दर पातळी थोडी सुधारली आहे, भाव वाढायला लागले आणि जी ओव्हरऑल सरासरी बाजारभाव पातळी ती सध्या तेराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. राज्यातील काही बाजार समित्यांमध्ये कांद्यानं दोन हजाराचा टप्पा सुद्धा ओलांडलाय, पण त्या बाजार समित्या बोटावर मोजण्या इतक्या कमी आहेत.
जर आपण ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा जवळपास संपुष्टात आलाय. नोव्हेंबर महिन्यामध्ये उन्हाळी कांदा जो आहे तो असणार नाही आणि तुम्हाला माहिती आहे खरीप कांद्याचं उत्पादन निच्चांकी स्तरावर आहे. यामुळं आपण बघू शकतात की पुरवठा फार घसरणार आहे. पण जर मागणीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातून कांद्याला जबरदस्त व जोरदार मागणी तुम्हाला नोव्हेंबर महिन्यात दिसणार आहे. तर दुसरीकडे हिवाळ्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याची मागणी प्रचंड वाढणार आहे. म्हणजे नोव्हेंबर महिन्यात होणार काय की कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात एक मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि कुठेतरी या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव कमीत कमी एक हजार रुपयांना वाढणार आहे आणि याच परिस्थितीत कांद्याचा दर हा सुरुवातीला दोन हजार व नोव्हेंबर महिना संपता संपता जर पंचवीसशेच्या आसपास पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कांदा विकायचा तर कधी विकायचा आहे? तर तुम्हाला सांगतो पंधरा नोव्हेंबर नंतर बिहारच्या निवडणुका संपल्या की तिथं कांदा विकायला काय हरकत नाही. पण एकदाच कांदा विकू नका, एकदा विकला तर पुन्हा भाव वाढला तर वाटेल दुःख तुम्हाला आणि कमी झाला तिथून तर तिथं पण वाटेल की यार मी सगळा विकला असतं बरं. म्हणून तुम्ही काय करा, टप्प्याटप्प्यानं कांदा तेजीत विका. पण एवढं मात्र खरंय की आता जे दिवस वाईट साईट होते कांद्यावरती ते निघून गेलेत. आता इथून पुढे भाव हा वाढणार नाही तर प्रचंड वाढणार आहे. आता बघा तुम्हाला सांगतो पुढच्या दोन महिन्यात कांद्याला सोन्याचा भाव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या की कांदा नोव्हेंबर महिन्यात एक हजार न वाढणार, भविष्यात आणखीन तेजीची जबरदस्त शक्यता आहे. आता प्रश्न उद्भवतो की ते विकायचा का थांबायचं, ते तुम्हाला समजावून सांगितले की टप्प्याटप्प्याने विका, ज्यामुळे होईल फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि नक्की तुम्हाला एकच गोष्ट विनंती रूपाने सांगतो की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, कारण फार मेहनतीनं कष्टानं आपल्यासाठी माहिती एकत्रित करून व्हिडिओ बनवत असतो आणि माझ्या या मेहनतीकडे बघून एक सबस्क्राईब तुम्ही करायला हवं, ज्यामुळं तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहील. त्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑल करा, ज्यामुळे व्हिडिओ येत राहतील. तर हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण ही संपूर्ण माहिती घेतली. ही माहिती आवडली असेल तर लाईक करून घ्या. अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाची आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.